नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. ई केवायसी संदर्भातील महत्त्वपूर्ण नवीन अपडेट आलेले आहे. लाडकी बहीण ई केवायसी ची शेवटची जी काही तारीख आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी काय माहिती दिलेली आहे, काय तारीख आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आदिती तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ई केवायसी ची शेवटची तारीख असणार आहे. त्यापूर्वी ज्यांनी ई केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. ई केवायसी तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून एका मिनिटात करू शकता किंवा आपल्या जवळील जे काही आपले सेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुम्ही केवायसी करू शकता. केवायसी करण्यासाठी आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून तुम्ही ई केवायसी करू शकता. व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर Ladki Bahin e K Y C digital Marathi info असे सर्च करा, तुमच्या समोर व्हिडिओ येईल, तो पाहून तुम्ही ई केवायसी करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.